अ, देवीदास सर नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
अ, सर मी Uniplant Agri science head office नाशिकवरून बोलते आहे.
हा बोला मॅडम.
अ, सर ते सीताफळ ग्रुपवरती आपलं फोटो बघितले सर, तर तेच मला थोडी चौकशी करायची होती.
हम्म हम्म हम्म. हो.
कुठलं औषध घेतलं आहे आपण, म्हणजे काय बदल दिसला?
हम्म हम्म. आपण अं, ते अं, तुमचं जे पूर्ण प्रोडक्ट आहे तीन याचे दोन बॉटल आणि एक ग्रॅमचं ते हे आलेलं, नाव नाही मला त्याचे आता आठवत.
सेलडीव,
सेलडेव आणि अं, सगळं हे न्यूट्रामिन ग्रो हे आलेलं मला मागवलेलं मी.
न्यूट्रामिन ग्रो. हो. बर बरं.
तर त्यावेळेस अं, कळी ड्रॉप जास्त होत होती बागेची आणि जेवढी कळी शिल्लक होती ते मारले, स्प्रे घेतल्यानंतर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी सगळे कळीचं फुलामध्ये रूपांतर झालं.
ओके. अच्छा.
आता साधारण हरभऱ्यासारखे फळं किंवा काही सुपारीसारखे फळं झालेत.
बरं सर.
जे एखादं फळ होतं ते मोठं झालंय आणि त्याच्यानंतर जे लागले ते हरभऱ्यासारखे वाटाण्यासारखे फळं झालेत.
आणि ओके. अच्छा सर, तेच मग बऱ्याचशा शेतकऱ्यांची आता तीच समस्या आहे ना, म्हणजे सेटिंगसाठी म्हणा किंवा ड्रॉपिंग.
हम्म. नाही, रिझल्ट आहे त्याचा चांगला, घ्यायला काही हरकत नाही माझ्या मते तरी.
हो हो हो.
आणि ह्या वर्षी माझा प्लॉट छोटा आहे, पुढच्या वर्षी पूर्ण साडेतीन हजार झाडं येतील, तर त्याला मी अवश्य वापरेल ही गोष्ट.
ओके. नक्कीच नक्कीच सर.
म्हणजे अं, सांगायचं असं की हे वापरण्यास काही हरकत नाही हो, माझ्या मते तरी.
नक्की सर. आणि सर आपला पत्ता कुठे येतो?
आष्टी तालुका, अं, मांडवा गाव म्हणून आहे.
अच्छा. बरं बरं. जिल्हा?
आष्टीच, जिल्हा बीड.
बीड. बरं सर.
हम्म.
तिकडचे बरेचसे शेतकरी आपले युजर आहेत बरं का सर.
हो आहेत आहेत आहेत.
येस. तर तेच आपलं काय अनुभव आहे ते सगळं जाणून घ्यायचं होतं.
चल.
म्हटलं असं लिहून पाठवण्यापेक्षा बोलून जरा समजून घेतलेलं बरंच ना.
Yes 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 बरोबर बरोबर बरोबर.
येस. चालेल सर.
चल.
चला मग काही अडचण असल्यास किंवा अजून काही मागवायचं असल्यास करा.
हो, नेक्स्ट स्प्रे साठी मी करल कॉन्टॅक्ट. आता पुढच्या स्टेजला काय करायचंय त्यासाठी पाहू ना, मी बोलतो.
हो हो. हो हो.
ते आमचे ते चेतन सर आहेत ना, त्यांच्याशी संपर्क आहे माझा, बोलाल मी त्यांच्याशी.
आहे ना. आणि सर आपण ऑनलाईनच मागवलं होतं ना? आणि पेमेंट कसं केलं होतं सर?
येस येस सर, मी युपीआय द्वारे, म्हणजे फोन पे द्वारे.
बरं सर. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं असतं ना, पेमेंट केलं तर प्रोडक्ट येईल की नाही याची खात्री नसते त्यांना.
कुठेतरी विश्वास ठेवावाच लागेल ना मॅडम,
बरोबर आहे.
कुठेतरी विश्वास ठेवावा लागेल.
आणि किती दिवसात मिळालं मग सर तुम्हाला?
चौथ्या दिवशी प्रोडक्ट मला घरी आलं होतं.
अच्छा, मस्त सर.
हम्म हम्म.
या मग कधी आले की हेड ऑफिस आपलं बळी मंदिरलाच आहे सर, आडगावला.
हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्की व्हिजिट करा सर.
ओके, नक्कीच नक्कीच.
खूप छान वाटलं सर तुमचा अनुभव ऐकून सर.
चाल चाल Okay, bye bye.
धन्यवाद. Yes.
हो.